इतकं विकास कामे करून सुद्धा आपल्या या निवडणुकीमध्ये आपल्या अण्णांचा पराभव झालेला नसून तो आपल्या माणुसकीचा पराभव झालेला आहे असं मला म्हणावं असं वाटतं. आणि आपल्या तालुक्यामध्ये अण्णांच्या माध्यमातून अजितदादांची जी सभा झाली आणि त्या सभेमध्ये दादांनी आपल्या सर्व तालुक्यातील नेत्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही त्यांना आमदार म्हणून निवडून द्या, मी त्यांना मंत्री करतो. आणि हेच खरं तर विरोधकांच्या पोटात दुखलेलं आहे. आणि त्यांनी तसं पाहिलं तर निवडणुकीचा प्रचार करताना खेड तालुक्यामध्ये कुठल्याही विकासाचे मुद्दे न घेता फक्त आणि फक्त आमदार साहेबांवरती अतिशय खालच्या दर्जामध्ये टीका करून त्यांचं त्यांनी ध्येय साध्य केलेलं आहे. पण आमचा नेता हा किती किती ताकदीचा आहे हे तालुक्यातील जनतेला माहीत आहे. आणि आपण ज्यावेळेस तालुक्यामध्ये प्रचार केला त्यावेळेस महाराष्ट्र शासनाने ज्या लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, त्या माध्यमातून अण्णांच्या माध्यमातून 1,17,000 भगिनींना या योजनेचा लाभ दिलेला आहे. आणि खेड तालुक्यातील महिला संघटनेने अतिशय चांगल्या पद्धतीने तालुक्यात काम केलेलं आहे. तसेच लेक लाडकी योजना असेल किंवा शेतकऱ्यांची वीज माफी, बिल माफी असेल, या योजनांचा दारोदार आपण प्रचार केला, पण आपल्याला पराभव स्वीकारावा लागला. त्यात अण्णा आपण खचून न जाता यापुढेही ज्या आपण जे मार्गदर्शन कराल त्याच मार्गदर्शनाखाली आज इथं जमलेली जनता सर्व आपल्या मार्गदर्शनाखाली खेड तालुक्याच्या विकासाचं काम करणार आहे. आणि तसं पाहिलं तर प्रचार यंत्रणा जेव्हा आपण प्रचार करत होतो खरं तर आपल्याला वाटलं सुद्धा नव्हतं की आपला पराभव होणार आहे, पण ही जी सुप्त लाट आली ती आपल्याला समजली नाही आणि त्यामुळे आपल्याला पराभव पत्करावा लागला. निवडणुकीचा पराभव खरं तर आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या हाताशी जिव्हारी लागलेले आहे आणि यावर खरं तर सगळ्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे की आपण कुठे चुकलेलो आहोत. आणि इथून पुढील काळात सुद्धा आम्ही आदरणीय नेते आमदार दिलीप शेठ मोहिते पाटील यांच्या पाठीमागे उभे राहणार आहोत. फक्त मला सर्व कार्यकर्त्यांना एकच सांगायचंय की आपण निष्ठावान राहा, आपली सर्व कामं होतील. आणि अजूनही आपण फोन केला तर अण्णांचा एकच फोन आणि आपलं काम होणार आहे असं आश्वासन मी देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.